नमस्कार. शहादा शहरात आदिवासी दिनानिमित्त अभूतपूर्व उत्साह. आदिवासी दिनानिमित्त भव्य रॅलीचे आयोजन. क्रांतिकारकांचा जयघोष, पारंपरिक वाद्य व नृत्य संस्कृतीचे दर्शन. शहादा शहरात क्रांतीवीर खाजा नाईक यांच्यासह आदिवासी क्रांतिकारकांचा जयघोष, पारंपरिक वेशभूषा, वाद्य आणि नृत्याने आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडले. शहरातील प्रमुख मार्गावरून रॅली काढण्यात आली असून हजारो आदिवासी बांधवांच्या समुदायाने शहरात चैतन्य संचारले आहे. आदिवासी दिनानिमित्त शहादा शहरात अभूतपूर्व असा उत्साह दिसून आला. ढोलचा निनाद, पारंपरिक नृत्यांसह शिबली नृत्याने शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले आहे. ग्रामीण भागातून हजारो बांधव मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्याचे दिसून आले. विश्व आदिवासी गौरव दिवस निमित्ताने शहादा शहरात रविवारी विविध आदिवासी संघटनांच्या वतीने व समस्त आदिवासी बांधवांच्या वतीने रॅली काढण्यात आली. यावेळी डीजेच्या गजरात तरुणांनी पारंपरिक नृत्य सादर केले, तर शहरवासियांचे लक्ष त्यांनी वेधून घेतले. प्रमुख रस्त्यावरून निघालेल्या मिरवणुकांमध्ये आदिवासी क्रांतिकारकांचे सजीव देखावे साकारण्यात आले होते. कुलदैवत देवमोगरा माता, वीर एकलव्य, जननायक तंट्या भील यांच्यासह आदिवासी क्रांतिकारकांच्या प्रतिमांचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. मिरवणुकांमध्ये सकाळपासूनच संपूर्ण शहरात जल्लोषाचे वातावरण होते. नागरिकांसोबत बाहेरील जिल्ह्यातून आलेल्या समाज बांधवांनी आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडविले. मिरवणुकांमध्ये आदिवासी संघटनांचे पदाधिकारी, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातून सकाळी 11 वाजता मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुका शांततेत व सुरळीत पार पाडाव्यात यासाठी पोलीस प्रशासनाने चोख असा बंदोबस्त ठेवला होता. K10 News Network, Shahada.
आज तो सुनील दादा, कार्तिक दादा ने इतिहास रच दिया. शहादा.